आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह मोहोळ तालुक्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकांचे पडघम सध्या मोहोळ तालुक्यात वाजू लागलेले आहेत. त्याच अनुषंगानं आपण वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन त्या त्या जिल्हा परिषद गटातील प्रभावशाली चेहऱ्यांच्या आपण स्वतः मुलाखती त्या या ठिकाणी घेत असतो. आणि खरं तर मोहोळ तालुक्यातील तब्बल 6 जिल्हा परिषद गटापैकी 5 जिल्हा परिषद हे सर्वसाधारण झाले आहेत आणि पोखरापूर वगळता इतर सर्व जिल्हा परिषद गट हे सर्वसाधारण झाल्याने मोहोळ तालुक्यातील एकमेव असा पोखरापूर जिल्हा परिषद गट आहे जो राखीव झालेला आहे. आणि खरं तर पोखरापूर जिल्हा परिषद गट हा नव्यानेच तयार झालेला आहे. त्यामुळे आतापर्यंत तरी या जिल्हा परिषद गटाचा अंदाज कोणत्याही पक्ष पार्टीला किंवा गटातटाला लागलेला नाही. त्याच अनुषंगानं आज आपण पोखरापूर जिल्हा परिषद गटातून एक प्रभावशाली चेहरा म्हणून हिंदकेसरी समाधान पाटील यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. खरं तर हिंदकेसरी समाधान पाटील हे लाल मातीच्या आखाड्यातून थेट राजकीय आखाड्यात येत आहेत. त्याच अनुषंगानं आपण त्यांची पहिली प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण थेट लाल मातीच्या आखाड्यातून थेट राजकीय आखाड्यात येत आहात. खरं तर या जिल्हा परिषद गटातून आपल्या नावाची सध्या तरी चर्चा जोरात चालू आहे, काय सांगाल?
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं झालं तर हा पोखरापूर जिल्हा परिषद गट हा नव्याने झालेला आहे. तर ह्या जिल्हा परिषद गटात युवा वर्गांचा भरपूर माझ्या पाठीमागं उमेदवारीसाठी एक वाढता प्रतिसाद दिसतोय. आणि मी येणाऱ्या काळात माझे नेते राजनजी मालक, भाऊसाहेब असतील, रावसाहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मी बऱ्याच सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवत आलेलो आहे.
खरं तर या जिल्हा परिषद गटात आपल्या नावाची लोकांमधून चर्चा आहे. जरी तुमची जरी निवडणूक लढवण्याची इच्छा नसली तरी लोकांमधून तुमच्या नावाची सतत चर्चा या गटातून ऐकावयास मिळते, काय सांगा?
याचं कारण असं की ह्या मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजनजी मालक हे राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त मानतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी बऱ्याचशा ह्या पोखरापूर जिल्हा परिषद गटात जे गावं येत आहेत त्या बऱ्याचशा गावात मी सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवत आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद गटामधून मला उमेदवारी मिळावी यासाठी राजनजी मालकाकडे बरेच माझ्या नावाची मागणी होत आहे.
खरं तर आपल्या कुटुंबामध्ये तसं बघायला गेलं तर राजकारणाचा कोणताही वारसा नाही. खरं तर आपल्या आजोबा, वडील आणि आपल्या आपले बंधू देखील या खरं तर कुस्तीच्या क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहेत. परंतु आता कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण राजकारणात यावं.
याचं कारण असं की माझं 52 ते 53 सदस्याचं कुटुंब आहे आणि मी त्यातून एक मोठा पैलवान झालो की हे पैलवान होत असताना मी बऱ्याचशा गोष्टींना सामोरे गेलो आहे. मी असताना सर्वसामान्य घरातला एक पैलवान आहे. ह्यातून यश अपयश आणि एखाद्या कुस्तीत मला अपयश जरी आलं तरी ह्यातून मी उमेद न डळमळता मी मोठ्या हिमतीने ती कुस्ती जिंकत आलो आहे. त्यातूनच एक मला असं वाटतं की मी समाजकारण करू शकतो आणि मी करतही आलेलो आहे. एक माझी एक अशी एक मनाशी एक इच्छा आहे की बाबा मी जसं कुस्तीत स्वतःच्या कष्टावर मोठं झालो तसं एक समाजासाठी एक कुठेतरी स्वतःच्या एक हिमतीने समाजासाठी एक कुठेतरी मी कार्य करेन याची मला नक्कीच एक मनाशी एक भावना आहे. त्यामुळे मी जनतेत कायम म्हणजे जनतेच्या समाजसेवेसाठी मी कायम जनतेत असतो.
खरं तर कुस्तीतले मार्गदर्शन हे आपले वडील आजोबापासून शिकला आहात, परंतु राजकारणातलं मार्गदर्शन कोणाकडून घेता आपण?
मी कुस्तीत माझे आजोबा मोठे पैलवान होते, वडील होते, माझे भाऊ होते. त्यानंतर मी हिंदकेसरी झालो. त्याच्यानंतर एक कुठेतरी असं वाटलं की बाबा आपण जनसामान्यांची सेवा केली पाहिजे म्हणून माझ्या वडिलांनी मला राजन मालक यांच्या मार्गदर्शनाखाली कुठेतरी एक त्यांचं बोट धरून जनतेची सेवा करण्याची संधी दिली आणि मी मालकांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्याचशा सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवत आहे आणि मला त्यात यशही येत आहे.
खरं तर आपण पाहिलं की आपल्या तालुक्यातील सीना नदीला मध्यंतरी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आपण त्या पूर परिस्थितीमध्ये या सीना नदीवरील शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या मदतीला धावून गेला. तो कसा होता नेमका प्रसंग? आपण तब्बल 7 ते 8 फूट पाण्यातून त्या वस्तीवरती जाऊन त्या लोकांचे प्राण वाचवले, तो प्रसंग नेमका काय होता?
प्रसंग असा होता की मी एकतरी खेडेगावातून मोठा पैलवान झालेलो. माझं सर्कल तसं पाहायचं झालं तर जिल्हा म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रात माझं चांगलं फ्रेंड सर्कल आहे कुस्तीच्या माध्यमातून. सीना नदीचा पूर आल्यानंतर कधी न त्या सीना नदीला पूर येणारा तो एवढा भयान पूर होता की त्या हिंगणी ह्या गावात म्हणजे बघताक्षणी पात्राच्या बाहेर पाणी येत येत पूर्ण गावाला वेढा टाकला होता. तिथंच माझे मित्र हिंगणी गावातील भाऊसाहेब वाघमोडे असतील किंवा बंडकर कंपनी असेल, वाघमोडे कंपनी असेल किंवा आसपासच्या गावातून मला बरेचसे फोन आले की पैलवान इथं थोडीशी म्हणजे एक 3-4 कुटुंब पाण्यात आहेत, त्यांना वाचवण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. मी माझे जे कुस्तीतले मित्र आहेत, धोत्रे पैलवान असतील किंवा इतर, आम्ही एक 25 ते 30 युवकांनी, त्यात काही पैलवान होते, आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या हिंगणी गावात जाऊन जे कुटुंब अडकले होते त्या कुटुंबापैकी दोन अपंग होते आणि काहींना चालता येत नव्हतं पायाच्या इंजुरीमुळे. आम्ही अक्षरशः त्यांना एक 4 ते 5 फूट पाण्यातून त्यांना हाताची साखळी करून आम्ही त्यांना खांद्यावर घेऊन त्या संकटातून बाहेर काढलं. त्याच्यानंतर एवढ्यावर न थांबता की त्यांच्या नाश्त्याची किंवा जेवणाची व्यवस्था केली. एक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या दृष्टीतून किंवा माझ्या एक आजोबाचे वडील संस्कार होते किंवा मालकांचं एक मार्गदर्शन असं असतं की तुम्हाला जर खरंच मोठं व्हायचं असेल किंवा समाजात नाव करायचं असेल तर राजकारणापेक्षा समाजकारण करा, हे मालकांचं कायम एक वाक्य असतं. ते कुठंतरी एक मनात एक त्याची एक कुठेतरी जाणीव होत होती. त्यातूनच हे सर्व प्रकार आम्ही म्हणजे पार पाडत गेलो.
जसं आपण सीना नदीला आलेल्या पूरग्रस्तांना जशी मदत केली, तसंच आपण आपल्या गावातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना देखील किंवा अपंगांना देखील मदतीचे सहाय्य करतात, काय सांगा?
कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील आणि माझे आजोबा अण्णा विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ गावातील जिल्हा परिषद शाळेत गोरगरीब मुलांची, विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे. एक कुठेतरी असं वाटलं की बाबा आज आपल्याला देवाने इथपर्यंत आणलं आहे. काही जणांची कुठेतरी एक शिक्षणासाठी पण त्याची इच्छा पूर्ण होत नाही, त्याची एक कुठेतरी एक कमतरता बघून मी ह्या दोन व्यक्तींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने बाळराजे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या गावात वह्या वाटप, दप्तर वाटप असेल किंवा खाऊ वाटप ह्याचा कार्यक्रम आम्ही मोठ्या हिमतीने पार पाडला.
खरं तर आता आपण बघितले, आपण शेतकऱ्यांना मदत केली, शालेय विद्यार्थ्यांना मदत केली, तसेच आपण महाराष्ट्रातील पैलवानचे नेतृत्व देखील करता. महाराष्ट्रातील अनेक पैलवानांना जिथे जिथे अडचण येते, संबंधित त्या त्या पालकमंत्री असेल किंवा त्या त्या मंत्री असेल किंवा त्या त्या विभागातील खातेनिहाय लोकांकडे जातात आणि त्यांच्या प्रश्न आपण नेमके कसे मार्गी लावता?
कुस्ती क्षेत्र हे मर्दानकीचं क्षेत्र आहे आणि सांगायचं झालं तर मी महाराष्ट्रातला नंबर 1चा पैलवान असल्यामुळे महाराष्ट्रभर जेव्हा कुस्तीला जातो तेव्हा एक कुठेतरी एक रांगडा खेळ म्हणून पूर्ण त्या त्या भागातील असतील किंवा त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही लोक बघत असतील किंवा उपस्थित मंत्री म्हणा किंवा अधिकारी असतील ह्याच्या माध्यमातून कुठेतरी एक माझी जवळीकता होत गेली. त्या माध्यमातून माझ्या पैलवानाला येणाऱ्या अडचणी असतील किंवा इंजुरीच्या म्हणजे मोठ्या इंजुरी असतील त्याला होणारा खर्च त्या त्या खेळाडूला पेलत नसेल तर मी संबंधित अधिकाऱ्याकडून किंवा त्या त्या भागातील जे काही नेते असतील, जे काही मंत्री असतील ह्यांच्याकडून त्यांचे बरेचसे प्रश्न मी मार्गी लावत आलो आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे एक कुस्तीतला एक चांगला पैलवान म्हणूनच हे आजपर्यंत घडत आलेलं आहे.
खरं तर एखाद्या राजकीय व्यक्तीची कृपा व्हावी म्हणून अनेक जण आपल्या वरिष्ठाकडे सतत हेलपाटे किंवा चकरा मारत असतात, परंतु आपण तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील किंवा तालुक्याचे माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या मांडीला मांडीला लावून बसता, काय कारण?
ह्याचं कारण असं की मी ह्या तालुक्यातला सर्वात मोठा पैलवान आणि माझ्याकडे त्याची कुठेतरी एक गुणवत्ता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे आमच्या कुस्तीत एक वडीलधाऱ्यांना एक जे गुरुचं स्थान असतं ते मी राजन मालकांना देतो. आणि त्याच्यानंतर जे काही तालुक्यातल्या अडीअडचणी असतील किंवा काय ह्याच्या संदर्भात मी बालराजे पाटील असतील किंवा अजिंक्यराणा पाटील साहेब असतील ह्यांच्यासोबत माझं कंटिन्यू दिवसातून 2 ते 3 वेळा बोलण्यातून किंवा ह्या गोष्टीतून एक जवळीकता झालेली आहे. आणि ह्यांचं आणि माझं नातं हे राजकीय नसून गेल्या 3 पिढीपासून आमचं पिढीनपिढी चांगले घरगुती संबंध आहेत. त्यामुळे कुठेतरी एक मला एका मंत्री दर्जाच्या मालकांसोबत कुठेतरी एक त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायला मिळतंय आणि त्यांचं एक मार्गदर्शन मिळतंय, ह्यात मी माझं खूप मोठं भाग्य समजतो.
खरं तर पोखरापूर जिल्हा परिषद गटातून आपण निवडणूक लढवावी ही लोकांची इच्छा आहे. त्याच्याकडे आपण कसे बघता? कारण पोखरापूर जिल्हा परिषद हा नव्यानेच तयार झालेला आहे आणि आतापर्यंत जरी कोणाला अंदाज लागला, काय सांगा?
मी राहणार मूळचा नजीक पिंपरी, हे पोखरापूर जिल्हा परिषद गटात माझं गाव येतं आणि माझ्या परिवाराचा किंवा माझा म्हणजे ह्या भागाशी एकदम जवळूनचा संबंध आहे. आणि ह्या भागातील बऱ्याचशा सर्वसामान्यांच्या अडचणी हे माझ्याकडे येतात म्हणण्यापेक्षा मी ते एखाद्याच्या अडचणीत स्वतःहून मदत करतो. तेव्हा कुठेतरी एक भागातील सर्वसामान्यांची एक इच्छा व्यक्त केली जाते की बाबा असाच एखादा एक नवा उमदा पैलवान, जसं त्यानं पैलवानकीत बाबा आपल्या महाराष्ट्राचं नाव केलं तसं कुठंतरी बाबा आपल्या जिल्हा परिषद गटाचं नाव होईल आणि एक होतकरू आणि नवीन रक्ताचा एक युवक आहे त्याला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे. आणि मी सर्वसामान्यात दररोजच वावरतोय, त्यामुळे त्यांना माझा स्वभाव माहिती आहे किंवा माझ्या कामाची थोडीफार पद्धत माहिती आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की बाबा हिंदकेसरी हेच ह्या गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य व्हावे किंवा त्या दृष्टीने माझ्याकडे बघितलं जातं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.